शुभेच्छा मित्रांनो. जय जिजाऊ, जय शिवराय. या, थोडा वेळ गप्पा मारायला या. इथं जरा व्यवस्थित दिसत नाही. चला म्हटलं आता 2-3 दिवसांना लाईव्ह केलं पण नाही आणि म्हटलं आता लाईव्ह करूया. नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊया. कमेंट पण करायचं. एक जुलै नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रा. एक जुलै नवीन वर्षाच्या मित्रा. कमेंट करायचे आहे, लाईक करायचं आहे मित्रांनो, लाईक करा. नवीन वर्षाच्या म्हणलं करावं लाईव्ह एक, 2-3 दिवसाच्या नंतर करतोय, कारण की 2-3 दिवस झाले मी यूट्यूबला व्हिडिओ पण सोडला नाही आणि लाईव्ह पण आलो नाही. त्याच्यामुळे म्हणलं आज लाईव्ह बी करा. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देऊया. वरती अंधार होता म्हणून मी खाली गेलतो. कमेंट करायची मित्रांनो, कमेंट करा, नक्की कमेंट करा. लाईक करायची, कमेंट करायची. 3 दिवस झाले आज व्हिडिओ पण सोडला नाही आणि लाईव्ह पण नाही आलो, त्याच्यामुळं म्हणलं नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊ म्हणलं. लाईक करायची मित्रांनो, लाईक कमेंट पण करायची आहे. कमेंट पण करा, नक्की कमेंट करा.
मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. कमेंट तर अजून कोणी केली नाही. दोघं जण जुडलेले आहे. कमेंट बघतोय मी, कमेंट तर आलेली नाही अजून. चौघ आलेत. जय शिवराय मित्रांनो, जय शिवराय. कमेंट करायची आहे मित्रांनो. नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कमेंट, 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 लाईक पण करा मित्रांनो. लाईक, कमेंट तर आलेली नाही. ते दोघं तिघ जण आले तर ते करतात बघा कमेंट. कमेंट, लाईक करायचे आहे, सबस्क्राईब करायचे आहे मित्रांनो. चला, परत एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. कमेंट तर आलेली नाही अजून. लाईक करायचंय. कमेंट करा मित्रांनो, कमेंट. कमेंट करा, नक्कीच कमेंट करा. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तिघजण जुडलेले आहेत, त्यांनी लाईक, सबस्क्राईब, कमेंट तर आलेली नाही अजून. तिघजण जुडलेले आहेत, त्यांनी लाईक, सबस्क्राईब, कमेंट तर आली. कमेंट करा मित्रांनो. मित्रांनो, 8 जण झालेत. परत एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट तर नक्कीच करा. कमेंट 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 तर आलेली नाही अजून. 6 मिनटं झाले, चौघच जण आहे. थोडा वेळ गप्पा मारूया. कमेंट करा, कमेंट कमेंट केली तर गप्पा मारू थोड्या वेळ. चॅट पण लाईव्ह चालू आहे, कमेंट करा. तिघे जण जुडलेत मित्रांनो. कमेंट कमेंट तर आलेलीच नाही अजून. 3 मिनटं झाले व्हिडिओ सुरू करून, कमेंट तर आलेली नाही. लाईक करा मित्रांनो. कमेंट, थोडा वेळ गप्पा मारूया. लाईक करा मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब बी करा. 5 मिनटं झालेली आहेत, तिघ जण बघता, कमेंट तर अजून आलेली नाही. कमेंट करा, गप्पा मारूया थोड्याशा.
वेळ पण खूप झालाय आता. <coughs> बरेचसे <coughs> झोपलेले आहेत. अजून सहा जण झालेत. लाईक करायचे मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब बी करा. थोड्याशा गप्पा मारूया. कमेंट करा, कमेंट कमेंट करा, लाईक करा. 9 जण बघताय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय मित्रांनो. नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लाईक करा, कमेंट करा. कमेंट तर अजून आलेलीच नाही. 10 मिनटं झालीत, सॉरी, 9 मिनटं झालीत. कमेंट तर अजून आलेलीच नाही. कमेंट आली ती एक. काय मित्रांनो, काही समजलं नाही ते कमेंटमध्ये. दोन आल्यात. काय म्हणताय?
असो. काय नाव आहे?
एस भाई तो एस जे एस भाई तो जाओ, मस्त मौसम है. काय टाकलंय काही कळना झालंय. मस्त मौसम काय म्हणजे समजला नाही तो मॅसेज. जे एस काय म्हणतंय ते काही कळत नाही. आणि दोघ जण बघताय, कमेंट करा, लाईक करा. मेसेज तर टाकलाय, काही कळना झालंय ते. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. चला भेटूया उद्या, बघू नंतर. आज के लिए इतना ही.